विधानसभा निवडणुकीपूर्वी कर्जमाफीचे दिलेले आश्वासन पूर्ण न केल्याने, शेतकऱ्यांच्या नुकसानीची रक्कम खात्यावर जमा न झाल्याने व कापूस CCI केंद्र व नाफेडच्या अधिकाऱ्यांकडून शेतकऱ्यांची होणारी अडवणूक याविरुद्ध शासन दरबारी शेतकऱ्यांचा आवाज जावा यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने पूर्णा तालुक्यातील मोजे धानोरा काळे येथील गोदावरी नदीत तब्बल 5 तास पाण्यात उतरून प्रतिकात्मक जलसमाधी आंदोलन जिल्हाध्यक्ष किशोर ढगे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी पंडित भोसले बानेगावकर, दिगंबर पवार, मुंजा लोंढे, रामप्रसाद गमे, रामप्रसाद चेअरमन, धानोरचे सरपंच कैलास काळे, गजानन तुरे, पीना पाटील, नरसिंग पवार, नामदेव काळे, विठ्ठल चोकट, दिनेश दुधाटे, रामा दुधाटे, नागेश दुधाटे, अंगद काजळे, लक्ष्मण लांडे, विष्णू शिंदेसह आदींची उपस्थिती होती. यावेळी नायब तहसीलदार प्रशांत थरकर यांनी आंदोलनकर्त्यांना आंदोलन बराच वेळ विनंती करूनही तब्बल 5 तासानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी ताडकळसचे ठाणेदार गजानन मोरे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर समाधान पाटील, पालमचे ठाणेदार श्री थोरात, पूर्णाचे पोलीस निरीक्षक विलास गोबाडे, फौजदार प्रकाश इंगोले, फौजदार गजानन काठेवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक मुंडे सह रॅपिड ॲक्शन फोर्सचा मोठा फौजफाटा यावेळी उपस्थित होता. बराच वेळ ताडकळस पालम जाणारा मार्गही आंदोलनकर्त्यांनी बंद ठेवला होता.
पीक विमा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, पीक विमा आमच्या हक्काचा.
राईट आहे.
देणार आहेत आपल्या आपल्या शेतकऱ्याचा पैसा म्हणजे पुढे जाणार.
संघटनेच्या वतीनं आम्ही जलसमाधी आंदोलन गोदावरी माईच्या कुशीमध्ये करत आहोत. एकीकडं निवडणुकीपूर्वी हे प्रचारादरम्यान आश्वासन देत होते की आम्ही संपूर्ण कर्जमुक्ती करू, पीक विमा तात्काळ देऊ, सोयाबीनला 6,000 आणि कापसाला 10,000 रुपये भाव देऊ. परंतु जसे हे सत्तेत बसले तसे अजित पवारनं तर नवलच केलं. ते म्हणाले की आम्ही शब्दच दिला नव्हता. अजित दादा, तुम्ही निवडणुकीच्या पिरियडमध्ये म्हणले होते आम्हाला सत्तेत बसवा, सत्तेत आल्या आल्या पहिल्या 100 दिवसाच्या आधी संपूर्ण कर्जमुक्त करतो तेव्हाच हा पवाराची अवलाद म्हणून सांगाल. परंतु आता तुम्ही म्हणायलात, सत्तेत बसल्यानंतर म्हणायलात की आतरून बघून पाय पसरावं लागतंय. आम्हाला आता पटनच दादा, तुम्ही पवार आहेत का कोण आहेत? आमचं म्हणणं सरळ आहे, पीक विमा कंपनीकडे केंद्राचे राज्याचे पैसे आलेले आहेत, थोडेसे पैसे बाकी असल्यामुळं पीक विमा कंपनी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना पैसे देत नाही. अतिवृष्टीचे पैसे थकीत आहेत आणि खरेदी केंद्रावर सोयाबीन सुद्धा खरेदी केंद्र बंद पडलेले आहेत. 2% फक्त शेतकऱ्याचे तुम्ही बाजार म्हणजे सोयाबीन खरेदी सुरू केलेले आहेत, बाजार भाव पडलेले आहेत, कापसाला कोणी विचारायला तयार नाही. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये बिलोली तालुक्यात एका शेतकऱ्याच्या पोरानं आणि त्याच्या बापानं आत्महत्या केली. हे पाप या राज्यकर्त्यांवर आहे, हे पाप या पीक विमा कंपनीवर आहे. जोपर्यंत आमचे पीक विम्याचे पैसे मिळणार नाहीत तोपर्यंत या गोदामाईमधून बाहेर आम्ही येणार नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, पीक विमा आमच्या हक्काचा.